पद्मशाली समाजाचे महामुनी श्री मार्कंडेय महामुनी यांच्या जयंतीनिमित्ताने पद्मशाली समाजाच्या वतीने Kurla तील छत्रपती संभाजीराजे चौकामध्ये पद्मशाली समाज आणि Manraj Pratishthan यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त मनोज राजन नाथानी यांचा पद्मशाली समाजाच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच मनराज प्रतिष्ठानने आपल्या तीनशे एकोणनव्वदाव्या आयोजित केलेल्या आरोग्य शिबिरात एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी नागरिकांनी सहभाग घेतला. त्यापैकी साठ वरिष्ठ नागरिकांची मोफत नेत्रचिकित्सा करून त्यांना चष्मे वाटप करण्यात आले. पंचवीस जणांची थायरॉईड तपासणी, पंधरा जणांची अस्थमा तपासणी आणि वीस जणांची मधुमेह तपासणी यावेळी आरोग्य शिबिरात करण्यात आली.
मानराज पंडस पतीश आम्हाला आम्हाला चष्मा फ्री, औषध फ्री देतात. आम्हाला लय चांगला वाटलेलं आहे, आनंद वाटला. तब्येत म्हणजे सर्दी खोकला बरोबर नाही ना, त्यासाठी कॅम्प फ्रीमध्ये आहे म्हणून आम्ही तपास करायला आलो.
तुम्हाला काय वाटतं, असे कॅम्प व्हायला पाहिजेत का चाळीमध्ये?
हो, व्हायला पाहिजे. लय चांगली गोष्टी आहे ना, गरिबांसाठी चांगलं आहे. गरिबांसाठी आम्हाला आम्हाला मदत करतात, ते चांगली गोष्टी आहे ना. लय आनंद वाटतं आम्हाला. नेहमी कायमचा करावा या असं आम्ही प्रार्थना करतो, विनंती करतो.
आम्हाला हे प्रोग्राम आम्हाला भरपूर आवडतो. आमच्यासाठी लई चांगलं, आमच्या समाजामधून लई चांगला प्रोग्राम करतात. आम्हाला Free checkup होतो, सर्व बरं वाटतो आम्हाला. असं काही असला तर आम्हाला औषधं वगैरे फ्री भेटतात. डोळे चेकअप फ्री होतो, शुगर चेकअप होतो, thyroid checkup होतो. चांगलं वाटतं आम्हाला सर्व गोष्टीचं हेच.
कविता अशोक संगीशेट्टी माझं नाव आहे. जे आमच्या समाजाने फ्री medical checkup ठेवलं आहे त्यांच्यासाठी त्यांना सगळ्यांना thank you आधी माझ्यातर्फे. कारण हे जे गरीब आहेत, ज्यांना काही म्हणजे आपण हे करू शकत नाही, सोर्स औषधांचे करू शकत नाही, त्यांच्यासाठी या लोकांनी जे आयोजन केलं आहे त्याच्यासाठी खूप मी प्राऊड करते. कारण हे नवीन आता जनरेशन आहे, जे आमचे मेंबर्स झालेत त्यांचं म्हणजे खूप आभार करते की हे नवीन नवीन काहीतरी आणतात आमच्या समाजासाठी. जसं आज फ्री मेडिसिन आणले आहेत, पुढे अजून काहीतरी नवीन आणतील ही माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून. आणि I am so much thank you for this Samaj and प्र पद्मशाली समाज फॉर मार्कंडेया. खूप आनंद आहे मला.
तुम्ही या ठिकाणी आरोग्य शिबिरात आलेला आहात, एकूण काय तुमचा अनुभव आहे?
हो.
अ, असे कॅम्प होणं खूप गरजेचं आहे असं वाटतं का?
हो, हे खूप गरजेचं आहे. कारण इथे जे आहेत पब्लिक जे पॉलिटिशियन आहेत ते खूप म्हणजे असे जे गरीब आहेत, जे हाय आहेत, त्यांना जे अफेक्ट करू शकत नाही, जे औषधं जे आमचे समाज करतात ते खूप गरजेचं आहे.
यावेळी मनराज प्रतिष्ठानचे सदस्य अनिल दिवटे, बाबू राऊत, हरकेश पांडे तसेच पद्मशाली समाजाचे व्यवस्थापकीय समिती अध्यक्ष अशोक चिलवरी, उपाध्यक्ष महेश गुंडेटी, रमेश पुल्ला, नागेश मंथन, विलास गुज्जळ, श्रीनिवास धरणे, श्रीनिवास पुलपती, दिनेश गुज्जळ, श्यामसुंदर पामू, भास्कर मंगलमपल्ली, व्यंकटेश येमूळ, रवींद्र पुन्ना, व्यंकट बोद्दुल, महेश देवासनी, भारत भटनी, नवीन नारा यांच्यासह स्थानिक नागरिक यावेळी आरोग्य शिबिरामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.